कोल्हापूर गार्डन्स क्लब आणि कोल्हापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं 55व्या पुष्प प्रदर्शनाची बहरदार मेजवानी यावर्षी पुन्हा एकदा कोल्हापूरकरांसाठी सज्ज झाली आहे. 6 आणि 7 डिसेंबर रोजी महावीर उद्यानात होणाऱ्या या हरित महोत्सवात फुलांचा दरवळ, बागकामाशी निगडीत साहित्य, विविध स्पर्धा, कार्यशाळा आणि पर्यावरण जागृती यांचा सुगंधित संगम नागरिकांना अनुभवायला मिळणार आहे. कोल्हापुरातील महावीर उद्यान आणि वातावरणात दरवळणारा फुलांचा सुगंध गार्डन्स क्लब आणि महानगरपालिका आयोजित 55वे पुष्प प्रदर्शन याही वर्षी भव्य स्वरूपात साजरे होणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात बागकामासाठी लागणाऱ्या कुंड्या, स्टँड, रोपे, कंद, खते, हत्यारे ते अगदी सजावटीच्या साहित्यापर्यंत सर्वत्रच विविधतेची रेलचेल पाहायला मिळणार आहे. पुणे, सांगली, बेळगाव अशा शहरांतूनही यंदा मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी होणार आहेत. पहिल्या दिवशी शनिवार सकाळी 7ला फुलांच्या स्पर्धेनं कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. गुलाब, झेंडू, निशिगंध, जरबेरा अशा अनेक फुलांच्या प्रकाराचं प्रदर्शन आणि त्यांचे परीक्षण तज्ज्ञ परीक्षकांकडून होईल. उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुण्या मधुरिमा राजे छत्रपती उपस्थित राहणार आहेत. तर संध्याकाळी प्लास्टिक प्रदूषणाचा अंत या संकल्पनेवर आधारित स्किट स्पर्धा आणि तरुणाईचा उत्स्फूर्त सहभाग असलेला बोटॅनिकल फॅशन शो रंगणार असून यावेळी सिनेतारिका जुई पाटील उपस्थित असतील.
गार्डन्स क्लब कोल्हापूरची अध्यक्षा म्हणून आणि सर्व आमच्या कार्यकारिणी सभासदांकडनं मी कोल्हापूरच्या जनतेला अशी विनंती करते की गार्डन्स क्लब कोल्हापूर आणि कोल्हापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने हे जे 55वं पुष्प प्रदर्शन आणि स्पर्धा 6 आणि 7 डिसेंबर शनिवार आणि रविवार रोजी महावीर गार्डन येथे आम्ही आयोजित केलेलं आहे. या सर्वांसाठी कोल्हापूरमधील पुष्प आणि बागप्रेमी आणि पर्यावरणप्रेमींनी जरूर भेट द्यावी.
पत्रकार परिषदेला शांतादेवी डी पाटील, प्राजक्ता चरणे, सुभाषचंद्र अथने, शशिकांत कदम, रवींद्र साळुंखे, रचना कुमार उपस्थित होते.